आजचा हा संदेश खूप खास आहे. बाळा, नक्की ऐक, तुझं कल्याण होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं वाक्य पुरेसे आहे कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्रीस्वामीसमर्थ. जय जय स्वामी समर्थ. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरूंचे मुखात घेतलेले नाम कधीच वाया जात नाही. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळे येते. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. बाळा, आजचा हा संपूर्ण संदेश ऐकूनच जा. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. निशंक हो, निर्भय हो. प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना, विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्यही आहे. आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे.
माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे होय. श्रीस्वामीसमर्थ. जय जय स्वामी समर्थ.